काल संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास परभणी शहरातून एक बातमी आली. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या स्मारकासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना. त्यानंतर वातावरण चिघळलं आणि राज्यभरात याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली. सोशल मीडियावर व्हिडिओज आणि मेसेजेस व्हायरल व्हायला सुरुवात झाली. परभणी शहरात तर काल संध्याकाळपासूनच वातावरण तापलंय. त्यासोबतच आज विविध आंबेडकरवादी संघटनेने या घटनेचा निषेध म्हणून बंद पुकारलाय. याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की हा सगळा प्रकार नक्की घडला कसा, नेमकं काय झालं होतं, संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणारा व्यक्ती कोण. चला तर मग सुरू करूया. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील. परभणी शहरातील रेल्वे स्टेशन समोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. याच पुतळ्याच्या आवारात काचेत संविधानाची एक प्रतिकृती देखील ठेवण्यात आली आहे. काल म्हणजेच अकरा डिसेंबरला संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास एका व्यक्तीनं या संविधानाच्या प्रतिकृतीची काच फोडली. त्यानंतर काचेत ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीवर दगडाच्या माध्यमातून कोरण्याचा प्रयत्न केला. ही बाब ज्यावेळी परिसरातील उपस्थितांना कळाली त्यावेळी त्यांनी त्या व्यक्तीला थांबवण्याचा प्रयत्न केला. पुढे अगदी काही क्षणातच घटनेची माहिती शहरातील विविध भागात पोहोचली आणि जवळजवळ शंभर ते दोनशे लोकांचा जमाव घटनास्थळी जमला. त्यानंतर काही आंबेडकर अनुयायांनी ज्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची काच फोडली होती त्या व्यक्तीला मारहाण केली. या मारहाणीचा घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओत आपण पाहू शकतो की ज्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली होती त्या व्यक्तीला जमावानं जबर मारलेलं आहे. शिवाय त्याला जमिनीवर पाडून जमावापैकी एकानं त्याच्या मानेवर पाय ठेवलाय, तर दुसरा व्यक्ती त्याच्यावर काठीनं वार करतोय. याच बाबत एक वृत्तपत्रानं दिलेल्या माहितीनुसार संतप्त जमावाकडून त्या व्यक्तीला पेट्रोल टाकून जाळण्याचा देखील प्रयत्न केला गेला होता, पण पोलिसांच्या मध्यस्थीनंतर त्या व्यक्तीचा जीव वाचला. पुढे पोलिसांनी त्या व्यक्तीच्या विरोधात स्थानकात गुन्हा देखील दाखल केला. त्या व्यक्तीचं नाव सोपान दत्तराव पवार असं असून तो एक मनोरुग्ण असल्याची माहिती समोर येते. आता या घटनेनंतर परभणी शहरात मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. तसंच याच दरम्यान संतप्त जमावानं जिल्हाधिकारी कार्यालय, जे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहे, त्या ठिकाणी आणि रेल्वे स्टेशन परिसरात रस्ता रोको देखील केलाय, ज्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात वाहनांची कोंडी झाली होती. सोबतच लांबच लांब वाहनांच्या रांगा देखील लागल्या होत्या. तसंच संतप्त जमावानं रेल्वे स्टेशन मध्ये घुसून संध्याकाळी सात वाजेच्या दरम्यान येणारी नंदीग्राम एक्सप्रेस अडवण्याचा प्रयत्न देखील केला. त्यामुळे काही काळ नंदीग्राम एक्सप्रेस थांबवून ठेवण्यात आली होती. पुढे पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी केलेले सौम्य लाठीचार्ज नंतर जमाव पांगला आणि नंदीग्राम एक्सप्रेस रवाना झाली.
तसंच या जमावानं गांधी पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर तसंच I T I परिसरातील दुकानांवर दगडफेक देखील केल्याची माहिती आहे. सोबतच रस्त्यावर उभं असलेल्या वाहनांची देखील नुकसान केल्याची बातमी समोर येते. त्यानंतर परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली होती की दंगा नियंत्रण पथकाला देखील बोलवण्यात आलं आणि जमावाला पांगवण्यात आलं. पुढे जसजसं या घटनेची माहिती सोशल मीडियावर प्रसारित व्हायला लागली तसतसं या घटनेचे पडसाद हे राज्यभरात उठवायला सुरुवात झाली. तसतसं या घटनेचे पडसाद हे राज्यभरात उमटायला सुरुवात झाली. गंगाखेड, जिंतूर, मानवत, पाथरी आणि सेलू या तालुक्यांमध्ये देखील या घटनेचा निषेध करण्यासाठी आंबेडकरवादी संघटनांनी आज बंदची हाक दिली आहे. तर परभणी शहरातील सध्याच्या परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर काल संध्याकाळी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत परिस्थिती नियंत्रणात असून अफवांवर विश्वास ठेवू नका असं म्हटलंय. आता स्थानिक पत्रकारांच्या मते शहरात सध्या तणावपूर्ण शांततेचं वातावरण आहे. तसंच आज परभणी शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्याचं आवाहन आंबेडकरवादी संघटनांनी केलंय. तर या सर्व घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.